राज्यात हिंदी सक्तीचा जी आर सरकारने मागे घेतल्याच्या पार्श्वभूमीवर वरळी डोममध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल वीस वर्षांनी एकत्र आले. या ऐतिहासिक घडामोडीचा उत्सव शेगावात फटाक्यांच्या आतषबाजीत आणि पेढे वाटून साजरा करण्यात आला. राज्याच्या राजकारणात एक ऐतिहासिक क्षण काल साजरा करण्यात आला. वरळी डोममध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल तीस वर्षानंतर एकाच मंचावर येत मराठी अस्मितेसाठी एकत्र उभे ठाकले. त्यानंतर राज्यभरात एक एकतेचा जल्लोष सुरू झाला. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात ShivSena आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत मोठ्या जल्लोषात हा दिवस साजरा केला. शेगावच्या चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी झाली, तर कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत आनंद व्यक्त केला. ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अविनाश दळवी यांनीही मराठी एकतेची नांदी आहे असा विश्वास व्यक्त केला. तर मनसेचे जिल्हाध्यक्ष अमित बापू देशमुख यांनी मराठी माणूस एकत्र येतो तेव्हा काय ताकद असते हे आज महाराष्ट्रानं पाहिलं, असे शब्द ठामपणे उच्चारले. बाह्यशक्ती महाराष्ट्रात अतिक्रमण करत असताना ठाकरे बंधूंचं एकत्र येणं हे मराठी जनतेसाठी दिलासा देणार असल्याचे मत कार्यकर्त्यांनी दिले. हे एक नवा अध्याय असू शकतो असाही विश्वास अनेकांनी व्यक्त केला.
फडणवीसांमुळे हे सर्व काही या ठिकाणी त्यांनी हिंदी भाषेचा जर समजा गळा ज्या पद्धतीनं मराठीचा गळा घोटण्याचा प्रयत्न केला आणि हिंदी भाषेची सक्ती केली, तर त्या हिंदी भाषेमुळे व या अनाजी पंतामुळे, याच्या या चुकीच्या कृत्यामुळे आज आमचे हे दोन मोठे नेते शिवसेनेचे, जे ShivSena प्रमुखांना अभिप्रेत होतं ते आज या ठिकाणी झालं. वरून ShivSena प्रमुख खरंच या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देत असतील.
दोन्ही भाऊ भाऊ एका ठिकाणी आलेले, त्याच्याबद्दल आम्ही शिवसेनेच्या एकूण आणि मनसेच्या एकूण हा खूप मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा इथं आज करत आहे. आज आमच्या शिवसैनिकाची आणि मनसे सैनिकाची आज दिवाळीच एक प्रकारची झाली पाच तारखेला आमच्यासाठी.